श्री क्षेत्र हरिहरेश्वर, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. आपलं हरिहरेश्वर. हरिहरेश्वर म्हणजे पवित्र तीर्थक्षेत्र. बऱ्याच जणांचं कुलदैवत आहे हरिहरेश्वर. तसेच श्रद्धेचे ठिकाणसुद्धा आहे हरिहरेश्वर. त्याला दक्षिण काशी म्हणूनही ओळखतात. असं आहे आपलं हरिहरेश्वर. मंदिराचा परिसरच इतका सुंदर आहे की मन प्रसन्न होतं. तिथे पोचेपर्यंत खूप वेळ लागतो, पण तिथे पोचल्यावर मन प्रफुल्लित होतं. इथे दोन देवळं आहेत, एक काळभैरवाचं आणि एक हरिहरेश्वराचं. आधी काळभैरवाचं दर्शन घ्यायचं आणि मग हरिहरेश्वराचं, अशी इथली प्रथा आहे. त्याचं कारण की शंखासूर या दैत्याचा वध करण्याकरता भगवान शंकरांना काळभैरवाचा अवतार घ्यावा लागला. त्यामुळे भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन कालभैरवाला असा वर दिला की येथे भाविक प्रथम तुझे दर्शन घेतील आणि नंतर माझे दर्शन घेतील. त्याच्यानंतर इथे एक अशी प्रदक्षिणा आहे जी तुम्ही इतर कुठे पाहिली नसेल. डोंगरातून वर चढायचं, कपारीतून खाली उतरायचं आणि समुद्र किनाऱ्याहून अर्धी अशी प्रदक्षिणा आपल्याला इथे करावी लागते आणि वाटेत तुम्हाला एक गुहा देखील लागते आणि हे सगळं भरती ओटीवर अवलंबून आहे. असा एक विलक्षण असा अनुभव तुम्हाला इथे येईल. पावसाळ्यात ही प्रदक्षिणा चार महिने बंद असते. हे अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे दशक्रिया विधी सुद्धा केल्या जातात. तुम्ही हरिहरेश्वरला नक्की भेट द्या. हरिहरेश्वराचा महिमा आपण पुढील रचनेतून ऐकूया.
झाले हरेश्वर दर्शन,
झाले हरेश्वर दर्शन,
हरी हरेश्वर दर्शन, पाहुनी तृप्त झाले मन, पाहुनी तृप्त झाले मन, झाले हरेश्वर दर्शन, झाले हरेश्वर दर्शन.
पार्वती ब्रह्मा विष्णू महेश, पार्वती ब्रह्मा विष्णू महेश, दक्षिण काशी नावतयास, दक्षिण काशी नावतयास. मिळतयासी सागर स्नान, मिळतयासी सागर स्नान,
प्रदक्षिणेस किनारा छान,
प्रदक्षिणेसी किनारा छान.
हरेश्वर दर्शन झाले,
हरेश्वर दर्शन, हरी हरेश्वर दर्शन.
हात जोडूनी नमन, हात जोडूनी
करीते करीते नमन, कंठ दाटला भरले लोचन, कंठ दाटला भरले लोचन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मिळो मजला कृपादान, मिळो मजला कृपादान, धन्य हो माझे जीवन, धन्य हो माझे जीवन. हरेश्वर दर्शन झाले, हरेश्वर दर्शन. पाहुनी तृप्त झाले मन, पाहुनी तृप्त झाले मन.
हरी हरेश्वर दर्शन झाले, हरेश्वर दर्शन, हरी हरेश्वर दर्शन.
संकल्पना आणि निवेदन जयदेव उल्हास कर्वे, शब्द उज्ज्वला उल्हास कर्वे आणि गायिका Devyani kotharii आणि उज्ज्वला उल्हास कर्वे. धन्यवाद.